गेलात तर कातळी हा गाव मासेमारीसाठी प्रसिद्ध असणारा हा गाव आहे आणि याच गावामध्ये आज ही स्पर्धा रंगणार आहे. यामध्ये कुठल्याही इंजिनचा वापर केला जाणार नाही, वलवून जायचा आहे पूर्णपणे. तर केदारे सर हे देखील आमच्यामध्ये आलेले आहेत, तर यांचा पण मनापासून आभार की आज हे ते आमच्या गावामध्ये आलेले आहेत. अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, केम छो, कसा का, हॅलो वन welcome, वनक्कम. मी राहिद फकीर मोहम्मद सोलकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्र हो, आज रत्नागिरी जिल्हा पोलीस दल मिशन सागर अंतर्गत माननीय श्री धनंजय कुलकर्णी सर, पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्या संकल्पनेतून दर्या सारंगचा राजा बिगर यंत्रिकी पगार स्पर्धा आज आमच्या कातळी गावामध्ये रंगणार आहे. आणि आता आम्ही सध्या आहोत कातळी गावच्या जेटीवरती आणि ही स्पर्धा खूप छान आहे, कारण यामध्ये कुठल्याही इंजिनचा वापर केला जाणार नाही, पगारवरती वलवून जाणार आहे. तर आहे ह्या स्पर्धेचे आयोजक आहेत नाटे पोलीस स्टेशन, यांचा मी मनापासून आभार मानतोय की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत, 9 तालुक्यामध्ये आपला तालुका राजापूर तालुका आणि राजापूर तालुक्यामध्ये आज कातळी गावामध्ये स्पर्धा रंगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. जा गुरव बाय, कसा आहेस?
मी मस्त आहे, कसं आहे तू?
मस्त मस्त मस्त. कधी आलास कधी?
आता चालू झाली 15 मिनिटं.
होय ना?
बघे, मस्त आहे ना?
<laughs> मस्त मस्त, एक नंबर.
पहिल्यांदाच भेटला.
Yes yes.
येतो कधी ना कधी इकडे मी, तू भेटत.
होय, बघितलं बबलूच्या व्हिडिओ मध्ये बघतो. आणि कातळी गावामध्ये ही स्पर्धा रंगत आहे, तर ती तुम्हाला आज मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या बरोबर तेजा गुरव, कोकणी युट्यूबर, बबलू सोलकर हे देखील आहेत. स्पर्धा आहे म्हणजे वलवून पगार स्पर्धा आहे ही, तर वल्याची तयारी करत आहेत बघा. आणि खूप छान असा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे रत्नागिरी जिल्हा पोलीस दल. आणि बघा, जेव्हा पण कातली गावामध्ये कुठलीही स्पर्धा असो तर दर्शक हे खूप असतात, आपण बघू शकता. पगार आहे, पगारावरती कुठलीही इंजिन नाही आहे. बघा, हा वला आहे, जे आपल्या मित्राच्या हातात आहे ना ते वला आहे, त्या वला वलवून जायचा आहे. तर एक हा पगार आहे, दुसरा हा इथे पगार आहे, तिसरा तिथे पगार आहे, चौथा, पाचवा, सहावा, सातवा. आणि फक्त आमच्या गावातनच नाही तर वेगवेगळ्या गावचे पगार घेऊन इथे या स्पर्धासाठी आलेले आहेत. जसे वडप गाव हा पण मासेमारीसाठी प्रसिद्ध असणारा गाव आहे, कातली गावचे आहेत, साक्री नाटे या इकडचे आहेत आणि आजूबाजूच्या गाववाले इथे आलेले आहेत. तर त्यांचाही मनापासून आभार की या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतलात.
सागवे गावचे सरपंच मॅडम हे देखील इथे उपस्थित आहे. पण बघा, जेवढे पण आता पगार आहेत ना, सर्वांचं सेफ्टीचा पूर्णपणे लक्ष ठेवलेलं आहे. बघा, सर्वांना लाईफ जॅकेट आहे. बघा, त्या पगारावरती बघा, तिथे लाईफ जॅकेट आहे, या पगारावरती इथे पण लाईफ जॅकेट आहे आणि सर्वांकडे लाईफ जॅकेट आहे. तर हा सेफ्टीचा पूर्णपणे लक्ष ठेवलेला आहे. आणि जर विचार केलात ना, तर कातळी हा गाव अरबी समुद्र किनारे वसलेला गाव आहे. तर सर्व वेल ट्रेन आहेत पोहण्यामध्ये, तरी देखील सेफ्टीचा पूर्णपणे लक्ष ठेवलेलं आहे. आणि इथे जर बघितलात ना तुम्ही, तर कातलीमध्ये कुठलीही स्पर्धा जर असली ना, तर भरभरून अशी प्रेक्षक येतात. तर ते तुम्हाला दिसत आहेत. बघा, इथे आहेत, त्या होडीवरती आहेत, त्या होडीवरती आहेत आणि सर्व आता आलेले आहेत. बघा, रत्नागिरी जिल्हा पोलीस दल, आयोजक नाटे पोलीस स्टेशन यांच्यातर्फे ही ठेवलेली स्पर्धा आज आमच्या कातळी गावामध्ये रंगत आहे. तेजाबाई बघा कुठे आहेत, तेजाबाई आणि बबलूबाई एकच होडीवरती आहेत.
राहील कोण राहील?
Rahid Solkar.
हे फक्त लाव जरा 2 नंबर शर्टाला.
तर केदारे सर हे देखील आमच्यामध्ये आलेले आहेत. तर यांचा पण मनापासून आभार की आज हे ते आमच्या गावामध्ये आलेले आहेत. ह्या स्पर्धेमध्ये खरं तर नाटे सागरी पोलीस स्टेशन यांचा मनापासून आभार की यांनी आज ही स्पर्धा आमच्या गावामध्ये ठेवलेली आहे. पगार स्पर्धा आहे ही.
अरे नंबर सगळ्याला भेटले काय नंबर?
लय भारी कोकण चे करता धरता हे देखील आमच्यामध्ये आलेले आहेत. आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच वाटते आलात ना तुम्ही?
मी कातळीवर आलोय बऱ्याच वेळा, पण ह्या निमित्ताने पहिल्यांदा आलोय.
हा, होय ना?
चॅनल बघतो तुझा, खूप चांगला व्हिडिओ असतो आपले.
Yes yes, thank you, thank you.
सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yes yes yes, thank you. काय म्हणतोस, बरं आहेस ना? काय नाव? साई. पहिल्यांदाच आलायस गावी, होय ना? आवडला ते पब्लिक बघून?
सर्व स्पर्धकांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून दर्या सागरांचा राजा ही स्पर्धा कातळी जेटी येथे संपन्न होते. सर्व स्पर्धक तयार झालेले आहेत. सर्व स्पर्धकांनी जर समजून घ्यायचं आहे, स्पर्धा सुरू झाल्यानंतर आंबेरी पुलाचा जो मधला पिलर आहे त्या पिलरला राऊंड मारून पुन्हा एकदा या ठिकाणी यायचं आहे. सर्वांनी लक्ष द्या. आंबेरी पुलाचा जो पिलर आहे त्या पिलरला, मधल्या पिलरला राऊंड मारून पुन्हा आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. त्यानंतर ही स्पर्धा संपणार आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून नाटे सागरी पोलीस ठाण्याच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आणि आपण बघताय कातळी जेटीवरती भरभरून प्रतिसाद मिळतोय. आणि यासाठी 3 सागरी पोलीस ठाणे नाट्याच्या वतीने 3 बक्षिसं देण्यात येणार आहेत. त्यामध्ये रोख बक्षीस आहेत आणि ट्रॉफी सुद्धा देण्यात येणार आहेत. आता थोड्याच वेळात स्पर्धेला सुरुवात होणार आहे. ओके, 3 शिट्या होतील. 3 शिट्टी झाल्या की स्पर्धेला सुरुवात होईल. सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना शुभेच्छा आहेत.
चला स्टार्ट, सुरू कर, तयारी राहा.
स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
मी लाईव्ह तिकीट आणायला.
बघा, तो पिलर आहे ना, तिथे उभे आहेत. पिलर पूर्ण राऊंड करून तिथून मग परत यायचं आहे. आणि सर्वात अगोदर मला तरी वाटतंय की वडप गावचा कुणाल आहे ना, कुणाल तो पुढे आहे आणि ते आहेत ते 2 नंबरला आहेत. नाटेगाव हा पण मासेमारीसाठी प्रसिद्ध असणारा गाव आहे, खूप मोठा गाव आहे राजापूर तालुक्याचा. आणि त्याच्यानंतर मग कातली गावचा पगार आहे, मला वाटते थर्ड नंबरला कातली गावचा पगार आहे. परंतु रेस अजून संपलेली नाही, कारण इथून मग आता रिटर्न पण जायचं आहे. त्या जटीवरती जो सर्वात अगोदर जाईल ना तो प्रथम येईल. इथे जर कोणी पण प्रथम आला, रेस संपलेली नाही आहे, परत जायचं आहे आपल्याला. तर हे बघा, त्याच्यानंतर थर्ड कातली गाव, फोर्थ शागीर मंचेकर आणि त्यांची टीम, त्याच्यानंतर सफवान मजगावकर, सलमान साद यांची टीम, त्याच्यानंतर दानिश मंचेकरची टीम, त्याच्यानंतर फरीद सोलकर. तर सर्वांचं लक्ष हे वडप आणि नाटे टीम वरती आहे. हा आमचा कातळी गाव आणि ही कातळी गावची मच्छीमार जेटी आणि पब्लिक बघा. ही कातली गावची अफलातून गर्दी आहे इथे.
पहिल्यांदाच अशी स्पर्धा कातळी गावामध्ये रंगत आहे. स्पेशल thanks to नाटे सागरी पोलीस ठाणे यांचा मनापासून आभार की यांनी आज ही स्पर्धा आमच्या कातळी गावामध्ये ठेवली आणि खूप छान अशी स्पर्धा होत आहे या गावामध्ये. आता जिथून रेस चालू झाली ना तिथेच जायचं आहे. आता फर्स्ट, सेकंड आणि थर्ड कोण येते हे बघूया आपण. वडप कुणाल सागवेकर आणि टीम हे फर्स्ट आलेले आहेत. येस, आणि सेकंड रईस बाबू रईस आणि त्यांची टीम हे सेकंड आलेले आहेत. आणि आता नजर असतील ते थर्ड वरती, तिसरा कोण येईल? आणि हा तिसरा नंबर, तिसऱ्या क्रमांकावरती शाकीर मंचेकर आणि टीम. आणि त्याच्यानंतर मग नाहीत 3 बक्षिस होती आणि आकर्षक चषक. आणि बाकीचे बघा किती पाठीमागे आहेत. उस्मान, कैसी लगी रेस? अच्छी लगी?
आज कातळी येथे रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय धनंजय कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि सागरी पोलीस ठाणे नाटे यांच्या वतीने बिगर यांत्रिकी म्हणजे पगार स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या आयोजनासाठी सागरी पोलीस ठाणे नाटेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि जे स्पर्धक सहभागी झाले त्या सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला सागवेच्या सन्माननीय सरपंच सौ सोनालताई ठुकरुल, त्याचबरोबर अध्यक्ष कातळीगाव नौशदभाई वाडकर, कातळी सोसायटीचे अध्यक्ष सुलेमान भाई सोलकर, सागवेचे उपसरपंच मंगेश गुरव, त्याचबरोबर जुनेदभाई आणि सर्व उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदारी साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचे या स्पर्धेच्या निमित्ताने कातळी गावाच्या वतीने सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या स्पर्धेमध्ये जवळपास 10 ते 12 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा संपन्न झाली आहे. या स्पर्धेमध्ये नियोजनासाठी कातळीचे वसीमभाई सोलकर, सगीर मंचेकर, मुरादभाई बोरकर, पोलीस पाटील कातळीचे जुनेदभाई मुल्ला यांच्याबरोबर त्यांच्या सर्व टीमने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा बरेच वर्षानंतर या ठिकाणी संपन्न झालेली आहे. राजापूर तालुक्यामध्ये प्रथमच ही स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांचे प्रथमतः कातळी गाव आणि सागरी पोलीस ठाण्याच्या नाटेच्या वतीने आम्ही आभारी आहोत. ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाली आहे. या सर्व स्पर्धकांचं प्रथमतः शब्द आपण स्वागत करतो आहोत. नाटे पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित या स्पर्धेसाठी सन्माननीय सरपंच सोनालीताई ठोकरू आलेले आहेत. मी साहेबांना विनंती करेन की आपण गुलाब पुष्प देऊन सोनाली मॅडमचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर सागरे ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय मंगेशभाई गुरव यांचंही स्वागत सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. कातळी गावचे सन्माननीय अध्यक्ष नौशादभाई वाडकर यांचंही स्वागत सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. कातळी सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय सुलेमानभाई सोलकर यांचंही स्वागत सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या स्पर्धेच्या उत्तम नियोजनासाठी जुनदभाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी सहकार्य केलेलं आहे. तर टीमचं म्हणून जुनेदभाईंचं आपण स्वागत करावं. सर्व टीमचे स्वागत आहे. सर्व ग्रामस्थांचंही सहकार्य चांगलं मिळेल, त्यांचंही स्वागत आहे. आणि ते सर्व आपल्याला युट्यूबवरती पाहायला मिळणार आहे. आपल्या गावचेच आणि प्रसिद्ध महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेले राहिदभाई सोलकर हे आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही स्पर्धा संपूर्ण जगभर पोहोचवणार आहेत. तर मी सरांना विनंती करेन की राहिदभाई सोलकर यांचं आपण गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
या चॅनलवरती युट्यूब वरती ही स्पर्धा जाणार आहे.
चार चॅनलचे सर्वे सर्व या ठिकाणी आहेत. तेजा गुरव, बबलू सोलकर आणि मी स्वतः.
बबलू सोलकर आणि तुम्ही स्वतः.
माझं लय भारी कोकण हे चॅनल आहे, हे सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्वांची कराच, पण त्याबरोबर लय भारी कोकण सबस्क्राईब करा.
स्वागत झालेलं आहे.
सर्वांनी संधी दिलेली आहे. नक्कीच तुम्हाला संपूर्ण जगाला ही स्पर्धा या सर्व युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालेले आहेत. स्पर्धेच्या नियमाप्रमाणे 1, 2, 3 क्रमांक काढावे लागतात, मात्र आपणही सहभागी होऊन या स्पर्धेची उत्कंठा वाढवलेली आहे. त्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. साहिल सोलकर, सोहेल सोलकर, फरीद सोलकर यांनी समोर यायचं आहे आणि आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्यामुळे या स्पर्धेची रंगत वाढलेली आहे.
सर्वेश सागवेकर, प्रणव करंजे यांचे नंबर आले, त्यांनी कृपया नंतर यायचं आहे. आंबा पण बाकीचे जे स्पर्धक आहेत ज्यांना क्रमांक मिळाला नाही त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. नुरुद्दीन सोलकर, रमजान मंचेकर, तस्लीम सोलकर, अन्सार सोलकर, सलमान वडकर या सर्व स्पर्धकांनी या बिगर यांत्रिकी पगार स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि खूप चांगल्या पद्धतीने स्पर्धा पूर्ण केलेली आहे. त्या सर्वांचं सागरी पोलीस ठाणे नाटेच्या वतीने स्वागत होत आहे. जनता आणि पोलीस सुसंवाद या अभियानांतर्गत ही स्पर्धा राबविण्यात आली होती आणि आपण सर्वांनी उत्तम प्रतिसाद या स्पर्धेला दिला आहे, पार पडलेले आहे. सागरभाई मंचेकर या स्पर्धेच्या आयोजनासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. गेले 2-3 दिवस ते खूप कष्ट घेत आहेत, त्यांचं स्वागत होत आहे. त्यापैकी कोणी राहिलं असेल तर कृपया पुढे यायचं आहे. पोलीस पाटील शिवराजभाई यांचंही स्वागत या ठिकाणी होत आहे. कातळीचे पोलीस पाटील आहेत, घेतले होते, त्यांचं स्वागत होत आहे. खूप चांगल्या पद्धतीने आपण आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. आपल्यामुळे ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली आहे. स्पर्धेमध्ये 10 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. कातळी जेटी ते आंबेरी पूल आणि परत इथपर्यंत ही स्पर्धा रंगली होती. अतिशय उत्कंठावर ही स्पर्धा होती. यामध्ये तृतीय क्रमांक ज्यांनी पटकावला आहे ते आहेत शागीर मंचेकर, अज्जत मंचेकर आणि महबूब सोलकर. या तिघांनी समोर यायचं आहे. कातळी सोसायटीचे अध्यक्ष बक्षीस 1000 आणि जिल्हा पोलीस दल नाटे पोलीस स्टेशनच्या वतीने आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र देण्यात येत आहे. विजेते आहेत सागीर मंचेकर, अज्जत मंचेकर आणि महबूब सोलकर. तृतीय क्रमांक अध्यक्ष नौशदभाई वाडकर क्रमांक मिळाला आहे. रईस सोलकर, सोलकर आणि इसरार मिरकर रोख रुपये 2000 चषक आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे. प्रथम क्रमांकाचा बक्षीस जे मिळालेलं आहे ते बक्षीस सागरी पोलीस ठाण्याचे सन्माननीय API Kedari साहेब आणि सरपंच सोनालीताई टुकरू यांच्या हस्ते प्रथम क्रमांक आहे सर्वेश सागवेकर, प्रणव करंजे आणि कुणाल सागवेकर. जोरदार टाळ्यांनी यांचा आपण स्वागत करूया. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला आहे. सर्वेश सागवेकर, प्रणव करंजे आणि कुणाल सागवेकर यांना रोख रुपये 3000.
आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र सागरी पोलीस ठाणे नाटेच्या वतीने देण्यात येत आहे. या सर्व विजेत्यांचं सागरी पोलीस ठाणे नाटे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय धनंजय कुलकर्णी साहेब यांच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपण सर्व स्पर्धकांनी मेहनत घेतली होती. आयोजनासाठी स्थानिक रहिवाशांनी मेहनत घेतली होती, त्या सर्वांचे आभार होती. कुलकर्णी साहेब, केदारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनाही एक चांगली स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळाली. त्या सर्वांचं स्वागत गावाच्या वतीने, सरपंचांच्या वतीने आणि या सर्व पोलीस पाटील बंधूंच्या वतीने करण्यात येत आहे. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
कळवावं, मग त्याच्या संपूर्ण गावाच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने नियोजन आपल्याला चांगलं करता येईल, हीच अपेक्षा दोन शब्दात पूर्ण करतो.
या स्पर्धेबद्दल दोन शब्द मॅडमने व्यक्त करावेत. सरपंच मॅडम सोनालीताई तुकरे.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
नाटे पोलीस सागरी नाटे पोलीस स्टेशन मधून जी आयोजित केली होती, तर म्हणजे तालुक्यामध्ये आपल्या सागरी ग्रामपंचायतीमध्ये पहिल्यांदाच मी सुद्धा अनुभवते आणि बाकीचे लोक सुद्धा हा प्रथमच अनुभवत आहेत. खूप म्हणजे अगदी हुरूप आला बघताना आणि खरोखर चांगल्या प्रकारे स्पर्धा आणि सर्व स्पर्धकांनी ज्या या स्पर्धेमध्ये भाग घेतले त्यांचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. आणि जे तीन स्पर्धक इथे विजेते झालेले आहेत तर त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि इथे ज्या ज्या लोकांनी हा सहभाग म्हणा किंवा इथे जी मदत केली तर त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि मी इथेच थांबते.
सोनालीताईंनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या स्पर्धेचं आयोजन सागरी पोलीस ठाणे नाट्याच्या वतीने करण्यात आलं होतं. एकंदरीत या स्थानिक ग्रामस्थांनी खूप मेहनत घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. सरांनी मगाशी अपेक्षा केली होती अगोदर थोडं अजून काही करता आलं असतं, पण थोड्या अवधीत सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय केदारी साहेब यांना मी विनंती करेन की आपण या स्पर्धेच्या एकूण आयोजनाबद्दल आपल्याला हे स्थानिक लोकांचं आयोजन कसं वाटलं, आपण खूप चांगलं स्पर्धा इथे घेतली होती, त्याबद्दल थोडंसं कौतुकाची थाप या लोकांना मिळणं अपेक्षित आहे. या स्पर्धेबद्दल दोन शब्दात आपण मनोज शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे माननीय श्री धनंजय कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्या संकल्पनेतून आणि गायकवाड मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मिशन सागर अंतर्गत कातळी गावामध्ये होडीची स्पर्धा म्हणजे बिगर यांत्रिकी पगार स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. आणि इतक्या कमी कालावधीमध्ये आपण सर्वांनी जो एक उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, म्हणजे अक्षरशः आपल्या स्वतःच्या घरचंच कार्य आहे. या या उद्देशाने, या हेतूने सर्वजण झटले 2 दिवसापासून आणि ही स्पर्धा यशस्वी केली, त्याबद्दल खरंच आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. खास करून जुनेद भाई, त्यानंतर वसीम भाई, त्यांची सर्व टीम, राहीद आहेत, राहीद काल परवापासून आपल्याबरोबर आहेत. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं याबद्दल खरंच आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि जे स्पर्धक सहभागी झालेत, मला वाटते 30 ते 40 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. जे पहिले 3 आलेले आहेत त्यांचं तर खरंच कौतुक करायचंच आहे, परंतु जे इतर स्पर्धक आहेत त्यांना पण खरंच शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर हवी, कारण की त्यामध्ये बऱ्यापैकी वयस्कर इसम देखील, म्हणजे वयस्कर आपले मच्छीमार बांधव देखील सहभागी झालेत. ते मला खरंच कौतुक वाटलं त्यांचं की पल्ला बराच मोठा होता, परंतु त्यांनी कंप्लीट केलं, मध्ये सोडून कुणी गेलं नाही. याबद्दल त्यांचं कौतुक आणि त्यांचं खरंच आभार मानतो मी. या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभागी झाले. तसेच आपले कातळी गाव आणि या भागातील परिसरातील मच्छीमार बांधव यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच आपण सर्व पाहिलं सर्वांनी की जे प्रेक्षक होते त्यांनी किती <clears throat> जे क्रिकेट स्पर्धेमध्ये आपण बघतो त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये उत्साह होता. अक्षरशः स्वतःच्या बोटी घेऊन लहान बाळ, लहान मुलं, तरुण, आबाल वृद्ध सर्व समुद्रामध्ये येऊन कमान कमान म्हणजे त्यांना चेतवत होते, फास्ट चालवा म्हणून, चिप्पू चालवा म्हणून. तर खरंच खूप छान वाटलं. इथून पुढे आता काकांनी सांगितलं की थोडं आधी 10 ते 15 दिवस आधी आपण नियोजन करायला हवं, पण पोलीस दलाचं कामच फास्ट फास्ट असतं, तर त्यामुळं आपण ही स्पर्धा आयोजित केली आणि एवढ्या कमी कालावधीत जो आपण खरंच एवढा मोठा प्रतिसाद दिला याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. सर्व जे स्पर्धक सहभागी झाले त्यांचे परत एकदा आभार. आणि आपल्यासाठी खास जे आपल्या ही स्पर्धा पूर्ण जगामध्ये पोहोचवतील राहीद भाई, अजून लाड सर, त्यानंतर अजून 2-3 जे आहेत युट्यूबर इथं त्यांचं देखील ते देखील इथं आवर्जून आलेत आणि त्यांचं खरंच त्यांचं देखील आभार. आपण कातळी गावाचं नाटे पोलीस स्टेशनचं नाव आपल्या माध्यमातून पूर्ण जगभर पोहोचवावं याबद्दल आणि सर्वांना मी आवाहन पण करतो की त्यांचे सर्वांचे चॅनल आपण सबस्क्राईब करा, कारण की आपणच आपल्या माणसाला मोठं करायचं. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
Yes, thank you.
नाश्त्याची व्यवस्था केली आहे, कृपया सर्वांनी नाश्ता करून जायचा आहे.
कोणाला कशी वाटली स्पर्धा? मस्त होती ना? करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
खरंच खूप छान वाटलं राहीदला भेटून आणि राहीदला भेटायचा खूप दिवस होता प्लॅन. ऍक्च्युली मी खूप दिवस आलो इकडे, बऱ्याच वेळा येतो मी बबलू सोबत फिशिंग वगैरे करायला, पण राहीद कधी नाही भेटला होता. सो मला वाटलं नव्हतं राहीद आज भेटेल इकडे. खूप छान वाटलं राहीदला भेटून.
Yes, same here. Thank you.
एक नंबर.